नमस्कार, HF Marathi news या लाडक्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. कारण पुढील अर्ध्या तासात नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते वितरित होणार आहे. मित्रांनो, हप्ता वितरित होतानाचं लाईव्ह दृश्य आपण पाहणार असून तुम्ही अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. राज्यातील 93.26 लाख शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्यानुसार 2169 कोटी रुपये आधार व DBT संलग्न असलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता पुढील अर्ध्या तासात मिळणार, मात्र तुम्ही बँक खाते आणि आधार लिंक असल्याची खात्री करा. तसंच eKYC केली आहे का हे देखील चेक करा. तसेच नमो शेतकरीसाठी स्वतंत्र नोंदणीची गरज नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. तसंच फेक चॅनलवरती विश्वास ठेवू नका, फक्त अधिकृत चॅनलवरती विश्वास ठेवा, जसे की आपलं HF Marathi news. मित्रांनो, नमो शेतकरी योजना ही राज्य सरकारची महत्त्वाची आणि शेतकऱ्यांसाठी खास आहे. मित्रांनो, बघा, तुम्ही केंद्र सरकारच्या PM किसान योजनेचा लाभ घेत असाल तर आनंदाची बाब आहे. अशातच PM किसान योजनेचा 20वा हप्ता केंद्र सरकारने जारी केला आहे आणि तो तुम्हाला जर मिळाला असेल तर नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता 100% तुमच्या खात्यात येणार. आता नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचा GR पाहूया. मित्रांनो, GRनुसार पुढील अर्ध्या तासात नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता शासनाच्या मेन अकाउंटवरती जमा केला जाणार असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणाऱ्या 20 ऑगस्ट 2025 रोजी जमा होईल, अशी स्पष्ट माहिती GRमध्ये व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. असेच खरे आणि सत्य व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या लाडक्या HF Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.